उंच मूर्ती तुमची दिसते सुंदर बाळूमामा, उंच मूर्ती तुमची दिसते सुंदर, डोईस फेटा घोंगडे खांद्यावर, हाती काठी मेंढरे बरोबर, हाती काठी मेंढरे बरोबर, बाळूमामा माझा तुम्हाला साष्टांग नमस्कार, बाळूमामा माझा तुम्हाला साष्टांग नमस्कार. भक्तांनो, आजच्या नवीन आणि सुंदर अशा संदेशाला सुरुवात करण्याआधी मी माझ्या ब्रह्मांडाचरणी नतमस्तक होऊन आजच्या सादरीकरणाला सुरुवात करते. भक्तांनो, त्याआधी तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या इच्छा तुम्ही नक्की मला कमेंट करून कळवा. मी सुद्धा ब्रह्मांडाचरणी पुन्हा पुन्हा हीच प्रार्थना करेल की बाळूमामा सर्व भक्तांच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करावे, हीच मी माझ्या मामांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाळूमामांचा एका भक्ताला आलेला अनुभव सांगणार आहे. भक्तांनो, हा अनुभव खरोखरच तुमच्या अंगावर काटे तर आणेलच, परंतु अक्षरशः तुमच्या डोळ्यामध्ये पाणीसुद्धा येईल. तर आजचा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. भक्तांनो, तुम्हाला कृपया करून विनंती आहे की तुम्ही हा जो मामांचा अनुभव आहे, जो मामांचा चमत्कार आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. तुम्हालासुद्धा कळेल की हे ब्रह्मांड अशक्यही शक्य करतं. तर भक्तांनो, कौलवच्या कृष्णा पाटलांना अंधत्व आले होते, म्हणजे त्यांची दृष्टी गायब झाली होती, त्यांना दिसत नव्हते. त्यांनी अनेक उपचार पण केले, परंतु त्याचा कसल्याही प्रकारचा उपयोग झाला नाही. स्वतः ते धनाने खूप श्रीमंत होते, त्यांच्याकडे जमीन होती, पैसा होता, परंतु दृष्टी प्राप्त करण्यासाठी त्यांनी हवा तेवढा पैसा खर्च केला. खूप मोठ्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सुद्धा त्यांनी सल्ला घेतला. जेवढा लागेल तेवढा पैसा खर्च करण्याची त्यांची पूर्णपणे तयारी होती. परंतु भक्तांनो, किती दवाखाना केला, कितीही पैसा खर्च केला, तरी त्यांच्या डोळ्यांना दृष्टी आली नाही. त्यांना अंधत्व आले होते. तरी त्यांना स्वस्थ राहावेना म्हणून ते संकेश्वरला दवाखान्यात गेले. तेथेही त्यांना आपला नाईलाज असल्याचे डॉक्टरांनी खेदपूर्वक सांगितले. त्यावर पाटील हताश झाले. मग शेवटचा इलाज म्हणून गावाकडे परतत असताना ते मेतक्याला गेले. बाळूमामांच्या भेटीला आले आणि मंडपातल्या चिंचेखाली घोड्यावरून पाय उतार होऊन ते मामांची वाट पाहू लागले. समोरूनच मामा येत असल्याचे त्यांना दिसतात.
मामा आल्याबरोबर त्या घोड्याने पुढचे दोन्ही पाय उचलून मामांना नमस्कार केला. याचा अर्थ जनावरांनाही मामा देव अवतारी असल्याचा साक्षात्कार झाला होता. भक्तांनो, आपल्या बाळूमामांनी अंतर्ज्ञानाने कृष्णा पाटलांचे दुःख जाणले होते. तीर्थभंडारा देऊन मामांचा कृपा आशीर्वाद लाभताच कृष्णा पाटलांना दृष्टी प्राप्त झाली. तेव्हा त्यांचा आनंद गगनात मावना गेला. त्यांनी लगेच मामांना काय पाहिजे असे विचारले. त्यावर मामांनी कसलीही अपेक्षा व्यक्त केली नाही. तरीही पाटलांनी काही पैसे देऊ केले. तसे मामा खवळले, मामा रागावले, मामा संतापले. मामा म्हणाले, अरे तुझे पैसे नदीत नेऊन टाक, मला काय करायचे आहेत तुझे पैसे, असे मामा खूप रागाने म्हणू लागले. मामांना खूप राग आला. तरीही पाटलांनी हिंमत हरली नाही. दृष्टी प्राप्त झाल्याने त्यांच्या आनंदाला पारावार राहिला नव्हता. सोबत आणलेले राणीछाप चांदीचे 5000 रुपये ठेवूनच गेले. त्यानंतर 8 दिवस झाले, पण पैशाचे काय करायचे याबद्दल मामांनी ब्र शब्द देखील काढला नाही. मग संबंधितातच विचार विनिमय सुरू केला. देवालय बांधावे का बकरी घ्यावी का जमीन घ्यावी असे प्रत्येकाने आपापले विचार मांडले. यावर मामा संतापले आणि मामा म्हणाले, मी जिवंत असताना कोण देऊळ बांधतोय? बाळूमामा आपल्या भक्तांना म्हणतात, माझ्या बाळांनो, जमीन खरेदी केली तर खून पडतील, बकरी घ्यायची असतील तर जगाचा विचार कोण करणार? सगळ्यांचा नाईलाज झाला. मामा अनेक वेळा वाडीच्या हलसिद्धनाथांचा कौल घेत होते, म्हणून सर्वजण कौल घ्यायला आप्पाच्या वाडीला गेले. मुराप्पा पुजारी व सत्याप्पा शिंगाडे यांनी देवाला कौल लावला. सर्वजण हात जोडून बसले होते. त्यांना मामांचे शब्द आठवले, मी जिवंत असताना मंदिर कोण बांधतो? जमीन घेतली तर खून पडतील आणि बकरी खरेदी केली तर अरे देवाला फुलं वाहतात, ती फुलं कोमेजतात, पण देवाला फुलाचाच वास प्रिय का आहे? मग भक्तांनो, अशा परिस्थितीमध्ये कौल होईनासा झाल्यावर भंडाऱ्यात उपयोगी यावा असा एक तंबू तयार करण्याचे ठरले. तसा कौल झाला आणि तंबू खरेदीचा विचार विनिमय सुरू झाला. मग अक्कोळचे चंदूलाल शेटजी व इतर 4-5 ठराविक मंडळी मुंबईला जाऊन तंबूसाठी कुथनीचे कापड, लोखंडी गर्डल, जर मोती इत्यादी साहित्य घेऊन आले. 22 मशीने जवळजवळ 3 महिने चांदणीचे शिलाईकाम करीत होत्या.
चांदणी शिवून होताच ती उभी करण्यासाठी मुंबईहून मिस्त्री आणले, पण त्यांना शक्य झाले नाही. आणि मग सद्गुरू बाळूमामांनी औरळनळच्या धोंडीबा सुताराला नुसते डोळ्यांनी खुणावले, तेव्हा त्यांनी 25 बाय 50ची चांदणी लोखंडी नळ्यावर 15 फूट उंचीवर 6 तासात उभी केली आणि मंडपात लख्ख प्रकाश पडला. चंद्र सूर्य चांदण्या मोत्यांनी रेखांकित करून जरीची कलाकुसर केलेली, त्यावर प्रकाश परावर्तित होताच पाहणाऱ्यांचे डोळे टिपले. भक्तांनो, बाळूमामांची लीला खूप आघात आहे. जे काम करण्यासाठी 3 महिने लागले होते ते काम फक्त 6 तासामध्ये बाळूमामांच्या कृपा आशीर्वादाने पूर्ण झाले. आणि जे कार्य केलं त्याला पाहून पाहणाऱ्यांचे डोळे तिपत होते. म्हणजेच या ब्रह्मांडाची शक्ती खूप आगाध आहे. म्हणून बाळूमामा नेहमी सांगतात, देव हा भावाचा भुकेला नाही, देव हा तुमच्या उपवासाचा भुकेला नाही, देव तुमच्या पूजा अर्चेचा भुकेला नाही, फक्त देव हा भावाचा भुकेला आहे. भक्तांनो, बाळूमामांच्या सेवेत असताना एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. जर का तुम्ही इच्छा प्राप्तीसाठी बाळूमामांकडे कुठली इच्छा मागत असाल आणि मामांना म्हणत असाल की बाळूमामा माझं हे काम पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला एवढे पैसे देईल, असं तुम्ही मामांना सांगत असाल तर तुमची ती इच्छा आयुष्यामध्ये कधीच पूर्ण होणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे. जर तुम्ही मामांकडे नवस करत असाल तर मामांना सांगा, बाळूमामा माझी अशा प्रकारची इच्छा पूर्ण करा, मी तुमचे एवढे सेवेकरी जोडतो, मी तुमची सेवा घराघरामध्ये सेवेकरी घडवतो, असा मामांना शब्द द्या. किंवा मामाच्या दरबारामध्ये जाऊन कुठलं तरी कार्य करा, अशा प्रकारचे तुम्ही मामांसाठी इच्छा बोला. परंतु तुम्ही मामांना पैसा देतो, सोनं देतो, हे देतो, ते देतो, जर तुम्ही अशा प्रकारची इच्छा बोललात तर आयुष्यामध्ये तुमची इच्छा कधीच पूर्ण होणार नाही. भक्तांनो, आजच्या या चमत्कारामध्ये, अनुभवामध्ये मला एकच सांगायचं आहे की आपल्या बाळूमामांना अशक्य असे काहीच नाही. तर भक्तांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.